नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे की आपण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले आपले मराठमोळे पदार्थ या यूट्यूबच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तर आज आपण जाणार आहोत मराठवाड्यामध्ये लातूरमध्ये आणि लातूरचं फेमस असं स्ट्रीट फूड आज आपण बघतोय, ज्याचं नाव आहे upma fry. मी लातूरला जेव्हा गेले होते ना तेव्हा ब्रेकफास्टमध्ये हे खाल्लं होतं आणि इतकं सुंदर लागतं चवीला. पण तुम्हाला पण हे पारंपरिक पदार्थ आवडत असतील आणि या पदार्थांचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचावं असं वाटत असेल तर यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा, बेल आयकॉनही क्लिक करा आणि तुमच्या भागामध्ये कुठलं फूड पॉप्युलर आहे स्ट्रीट फूडमध्ये, महाराष्ट्रीयन फूडमध्ये, पारंपरिक पदार्थांमध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर upma fry जेव्हा येतो ना, upma fry तर अफलातून लागतो, पण त्याचसोबत त्यासोबत एक चटणी येते, त्याची चव भन्नाट लागते. तर आपण पहिले ते चटणी बनवूयात आणि मग upma fry बनवूयात. सो चटणी बनवण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते. तर मी काय केलं, शेंगदाणे पाण्यामध्ये भिजवून घेतले. शेंगदाणे पाण्यात भिजवून झाले की त्याची टरफलं काढून घ्यायची. टरफल काढण्याची स्टेप अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील टरफल काढायची नका काढू, पण मग चटणी छान पांढरी शुभ्र होते टरफल काढली की. सो मी इथे ही शेंगदाण्याची, कच्च्या शेंगदाण्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. आता हे भिजवलेले आणि टरफल काढलेले शेंगदाणे घालूयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. काय सुंदर दिसतात हे असे साल काढलेले शेंगदाणे, टपोरे असे मोती असतात ना तसे दिसतात अगदी. आता यामध्ये घालूयात हिरवी मिरची, आल्याचे एक ते दोन तुकडे आणि मीठ. तर झाकण लावूयात आणि पाणी न घालता आधी याची पेस्ट करूयात. तर पाणी न घालता हे वाटून झालं की यामध्ये घालूयात थोडंसं आणखी पाणी. सरसरीत असते ही चटणी, अजिबात दाटसर नसते, त्यामुळे थोडे शेंगदाणे घेतले तरी भरपूर प्रमाणात चटणी बनवून तयार होते. तर झाकण लावूयात आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवायची आणि ही चटणी छान ब्लेंड झालेली आहे. आता ही काढूयात एका डिशमध्ये. मस्त सुंदर लागते ही चटणी चवीला आणि दिसतेही भन्नाट. चला आता उपमा बनवायला सुरुवात करूयात. इथे चमचाभर तेल गरम केलेलं आहे तव्यामध्ये. यामध्ये घालूयात कांदा बारीक चिरलेला आणि कांदा छान परतून घेऊयात.
इथे कांदा ना छान परतून घेतलेला आहे. खूप असा काळसर करायची गरज नाही आहे. हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की आता यामध्ये घालूयात मसाले. सो मधुराज रेसिपीचा संडे मसाला वापरते. कुठलाही काळा काळा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. इवन कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. सो हा मसाला एक चमचाभर आणि त्याचसोबत यामध्ये जाईल लाल तिखट आवडीप्रमाणे. हे दोनही मसाले ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत, जाऊन नक्की चेक करा. चवीपुरतं मीठ घालायचं यामध्ये. हे मिक्स करूयात. आह, काय सुंदर सुवास दरवळतोय. तर हा झाला आपला कांद्याचा बेसिक मसाला तयार. आता यामध्ये काय घालायचं, इथे मी घेतलेला आहे तयार उपमा. सो उपमा कसा बनवायचा याची रेसिपी यापूर्वी मी अपलोड केलेली आहे, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. सो हा मी घरी बनवलेला तयार उपमा आहे, हा घालूयात. हा उपमा करूयात यामध्ये मिक्स. तर यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप छान लागतो हा upma fry चवीला. आता हा झाला बेसिक उपमा तयार. आता हा आहे ना तव्याच्या एकदम एक बाजूला काढून घेऊयात. इथे थोडासा मी उपमा घेते बाजूला, यामध्ये घालते थोडंसं पाणी. सो हा उपमा हलकासा पातळ करून घेतला, थोडंसं पाणी आणखी घालते मी. सो थोडंसं तेल घालते तव्यामध्ये आणि हा उपमा छान असा जितका शक्य असेल तितकी पातळ लेअरवर स्प्रेड करून घेऊया. सो बेसिकली ते जेव्हा नाश्ता सेंटरमध्ये बनवतात तेव्हा त्यांच्याकडे ना मोठे मोठे तवे असतात. सो त्यावर ते स्प्रेड करायला अगदी सोपं पडतं. पण इथे तवा माझ्याकडे अगदी लहान आहे, त्यामुळे थोडंसं असं हलक्या हातानेच मी करते. बेसिकली आपल्याला याची खरड करून घ्यायची आहे. सो जितकं शक्य आहे तितकं हे असं तव्यावर प्रेस करून याची खरड करून घ्यायची. आणि हा पापुद्रा आहे ना डोशासारखा आला पाहिजे. खूप वेळ नाही लागत, जस्ट उपमा शिजला की हे खरड पण निघून तयार होतं. फक्त हे हलकंसं असं स्पूनने प्रेस करून घ्यायचं. आणि हे बघा, हे छान असं एकसारखं चमच्याने मी स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि हे आता छान क्रिस्पी होईपर्यंत शिजवायचं आहे. असा हा छान एक लेअर आला पाहिजे. ही खरड छान शिजली की ही हलक्या हाताने डोशासारखी काढून घ्यायची. वाह, तुम्ही बघू शकाल मस्त अशी कुरकुरीतही निघते. क्या बात है. आणि हे करूयात फोल्ड. आ हा हा, जबरदस्त. आता गॅस करते बंद. आता सर्व करूयात. सर्व कसं करायचं, डिशमध्ये सगळ्यात आधी चटणी, भरपूर चटणी, त्यानंतर उपमा हा जो फ्राय केलेला आहे मसाल्यांमध्ये, आणि ही खरड म्हणजे जो फ्राय आहे तो घालायचा. इतका जबरदस्त लागतं, म्हणजे शिळा उपमा जर उरला असेल किंवा उपमा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हा फटकन होणारा प्रकार आहे. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.